ही आमच्या मम्मीने लावलेली बघा परस बाग आहे. तर खूप छान आणि सुंदर अशी फुलांची झाडं लावलेली आहेत सर्व. तर हे बघा सदाफुलीचं आहे, तर त्याला पण खूप फुलं लागलेली आहेत. तर गुलाबाची, सदाफुलीची, जास्वंदाची अशी खूप छान अशी झाडं आहेत बघा सगळीकडे. आणि चिंच पण खूप मोठी झालेली आहे, गुलाबाला फुलं लागलेली आहेत. आणि आता ना खूप असं पावसाचं वातावरण आहे ना, त्यामुळे झाडं खूप छान फुललेले आहेत आणि सर्व हिरवीगार अशी झाडं आहेत बघा. आणि बरीचशी अशी शोची पण झाडे आहेत भरपूर आणि औषधी वनस्पती आहेत त्याच्या पण आहे. तर मम्मीचं बघा काम चालू आहे. तर बागेतलं गवत जे उगून आले ना ते पण काढायला लागलेत बघा. आणि हा बघा दोडक्याचा वेल किती मोठा आलेला आहे. तर आत्ताच लावला होता मध्ये पंधरा वीस दिवस झाले. आणि पावसाचं वातावरण असल्यामुळे ना खूप छान चिटकलेलं आहे. आणि हे बघा ह्याचं पपईचं पण आहे झाड. तर हे छोटं पपईचं आहे, मोठ्याला पण भरपूर आहेत बघा. पपईचं खूप उंच गेलेलं आहे झाड. आणि हा जे आहे तो ह्याचं पाल औषधी वनस्पतीचं झाड आहे. ते झाड पाल्याचं औषध जे आपण मुतखड्यासाठी ते वापरतो तर त्याचं आहे हे पाले झाड. आणि सीताफळाचं जे आहे त्याला पण भरपूर असं छान फुललेलं आहे बघा. सीताफळाचं पण झाडं खूप छान आलेली आहेत आणि भरपूर आहे. तर फुलं असल्यामुळे ना खूप छान परसबाग दिसते बघा ही आमची. तर हे शोचे आहेत झाडं बरेचसे असे. तर शोचे गुलाबाचे भरपूर अशी झाडं आहेत. तर छान खूप वाटतंय. आणि हे जाईचं आहे, तर जाईचा वेल तर खूप वरती गेला आहे बघा. आणि पपईचे पण आहेत. आणि हे जे आहे ते रामफळ आहे, छोटं होतं जरा रामफळ, आता पावसामुळे खूप मोठं वाढलेलं आहे. आणि खूप छान अशी झाडं आहेत बघा. तर सीताफळाचे हे काय लावलेले झाड नाही, तर बिया फक्त खाऊन वगैरे टाकलेल्या होत्या, तर ती बियापासून बिया आलेल्या आहेत बघा उगून. तर त्याची सीताफळे एवढे मोठे झाड झाले की बसच. आणि मोगरेचं होतं, मोगऱ्याचं एकच फांदी लावली होती, तर दोन तीन ठिकाणी अशी मोगऱ्याची पण झाडं लावलेली आहेत. आणि हे गुलाबाचं आहे बघा, दुसरीकडे लावलेलं ते गुलाबाचं आहे, ते पण छान आले खूप उगून. ते सीताफळाची पण खूप छान आलेले आहेत हिरवे. आत्ता आत्ता सीताफळ आत्ता अजून कळ्या लागायला सुरुवात झाली, तर दिवाळीच्या वेळेस भरपूर येतील. तर बघा ही परस बाग आहे आमच्या मम्मीची, खूप छान अशी. आणि ही जी छोटी छोटी आहे ती बिया पडून ना आता वेलवेटचे झाडं उगवलेले आहेत बघा. तर खूप उगवले ते वेलवेटची आणि सुपारीची पण आहे, ज्याला पिंक कलरचे असे ना डार्क पिंक कलरचे फुले येतात, तर ते पण आहेत. तर त्याच्या बियाच पडून त्या डबल ते उग उगवलेलं आहेत. तर पावसामुळे आलेले आहेत बघा, तर खूप छान आहेत. आणि जरा गवत पण झाले, तर मम्मीचं काम चालू आहे बघा, गवत वगैरे हे करायचं काढायचं. आणि ही सीताफळाचे आले ते आलेले आहे. तर पलीकडं पण खूप आहेत सीताफळाचे अजून भरपूर अशी झाडं आहेत बघा. तर मम्मीनं अगोदर कट केलेली होती, तर ते पण गा बागेतलं चालू आहे उचलायची, कचरा काढायचा. तर पावसात सतत वातावरण असल्यामुळं काय करता येत नाही, तर जरा पाऊस उघडलेला त्यामुळे आता मम्मीचं चालू आहे बघा काम करायचं.